चक्क टेरेसवरच फुलवला विविध प्रकारचा सेंद्रिय भाजीपाला. शिरोळ येथील PY कुंभार यांनी आपल्या घराच्या टेरेसवरच थोड्याशा जागेत चक्क सेंद्रिय पद्धतीनं विविध प्रकारचा भाजीपाला घेतलाय. त्यामुळे त्यांना कुटुंबापुरता दररोज ताजा भाजीपाला मिळतोय. तसेच याच भाजीपाल्यासाठी बनवलेल्या शेडवरती मातीच्या कुंडीतून निसर्गातील पक्ष्यांसाठी निवारा, अन्नधान्य, पाण्याची सोय करून पक्षीप्रेम जपलंय. PY कुंभार काका हे सांगली जिल्ह्यातील देवर्डे गावचे रहिवाशी. ते व्यवसायासाठी शिरोळ तालुक्यात येऊन येथे स्थायिक झालेत. स्वतः शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे लहानपणापासून शेतीची आवड आहे. या आवडीमुळे व्यवसायातून सवड काढून त्यांनी आपल्या घराच्या टेरेसवरच थोड्याशा जागेत सेंद्रिय पद्धतीनं विविध प्रकारचा भाजीपाला घेतलाय. यामध्ये भोपळा, पडवळ, दोडका, भेंडी, गवारी, चवाळी, वांगी, वरणा, कारले, टोमॅटो, मिरची, आळूची पानं आदी भाजीपाला लावलाय. तसेच या भाजीपाल्यासाठी उभारलेल्या शेडवरती मातीचे मडके, घागर ठेवून त्यामध्ये पिंजार ठेवलाय. यातून निसर्गातील पक्ष्यांसाठी निवारा, अन्नधान्य व पिण्याच्या पाण्याची सोय केली आहे. यामुळे दररोज अगदी पहाटेपासून विविध पक्षी इथं धान्य खाण्यासाठी व पाणी पिण्यासाठी येतात. पक्षी मोकळ्या निसर्गाच्या वातावरणात फिरावेत, त्यांना बंदिस्त करून ठेवू नये असा त्यांचा उद्देश आहे. कुंभार काका हे शिरोळ तालुक्यातील एक यशस्वी व्यावसायिक आहेत. त्यांचं शिरोळ व कुरुंदवाड येथे ग्राहक बाजार व भव्य मॉल आहेत. याचे ते स्वतः मॅनेजमेंट पाहतात आणि यात त्यांची दोन्ही मुलं अमोल आणि प्रमोद सहकुटुंब त्यांना मदत करतात. मोठे व्यापारी असले तरी सेंद्रिय शेतीची आवड असल्यानं त्यांनी संपूर्ण व्यवसायातूनही सवड काढून टेरेसवर भाजीपाला फुलवलाय. आजकाल बाजारात विविध रसायनयुक्त भाजीपाला मिळतो, यामुळे विविध आजारांना आमंत्रण मिळतंय. यापासून बचावासाठी स्वतःच्या घराच्या टेरेसवर सेंद्रिय पद्धतीनं भाजीपाला घेतल्यास कुटुंबापुरता ताजा भाजीपाला मिळू शकतो. टेरेसवरील सेंद्रिय भाजीपाला पाहण्यासाठी आसपासचे शेजारी, मित्रपरिवार, नातेवाईक येत आहेत. अशा प्रकारे आपल्याही घरी सेंद्रिय पद्धतीनं भाजीपाला घेणार असल्याचं मनोदय व्यक्त करून जात असल्याचं PY कुंभार काका यांनी सांगितलं. पर्यावरणपूरक घरगुती गणेशोत्सव. पुंडलिक कुंभार एक निसर्गप्रेमी आहेत. त्यामुळे प्रत्येक वर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करतात. ते कुंभार असल्यानं स्वतःच्या हातानं चिखलाचा गणपती तयार करून त्याची घरात प्रतिष्ठापना केली जाते. तसेच त्याचं विसर्जनही घरगुती कुंडीत करून तेच पाणी भाजीपाला पिकाला घातलं जातं. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण न होता पर्यावरण जागृतीला महत्त्व दिलं.
नमस्ते, माझं नाव पुंडलिक यशवंत कुंभार. स्वतःच्या जागेमध्ये मी माळव्याचा एक छोट्याशा जागेमध्ये भाजीपाला कुटुंबासाठी, आमच्या कुटुंबासाठी तयार केलेला आहे. त्यात भाजी, वांगी, दोडका, पडवळ, वरण्याच्या शेंगा, आळूची पानं, पेरू असे सर्व प्रकारचा भाजीपाला मी इथं घेतलेला आहे. त्या अगदी छोट्याशा जागेमध्ये त्या पक्ष्यांच्यासाठी मी तयार केलेला आहे घर.